निघलेली आहे आणि या शर्यतीची लोक वाट बघत होती, ती शर्यत आज आपल्यासमोर येत आहे. सैराट भुंगा आता त्या साईडला कुठली गाडी निघते आपण ते पण बघूया. चला तर मित्रांनो, ज्या लढतीची आपण भरपूर दिवस झालं वाट बघत होती, ती लढत आपल्यासमोर येत आहे. आपला सावकार ग्रुप कोसगावकरांचा भुंगा आणि घोटचा सर्जा अशी विरुद्ध गाडी होणार आहे. इकडे या साईडला तुम्ही सर्जासोबत पळणार आहे पक्ष आणि तिकडे त्या साईडला पळणार आहे संस्कृती अनिल पाटील घेसर, घेसरकरांचा सैराट. तर हे चारही नंदी चालले आहेत, चांगली मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. ते आपण लढत झाल्यानंतर त्यांची मुलाखत जे ज्यांचा गुलाल होईल त्यांचा घेऊया आणि गुलाल झाल्यानंतर चांगले चांगले कमेंट करा, कोणाला काही वाईट कमेंट करू नका, कारण या गाड्या होतच राहतील आणि ते पायऱ्यामध्ये पळत राहतील. तर चला या चार नंदांना आजच्या गुलालसाठी शुभेच्छा देऊया. तर भेटू जशी गाडी जाईल त्या वेळेला. चला धन्यवाद. मित्रांनो, इकडे या साईडला बघू शकता ए वन जोडीचा ए वन हिरो निघलाय सैराट आणि सैराटच्या सोबत पुन्हा आता पळेल भुंगा. अशी मुंबईला ए वन जोडी पळतंय आणि त्या जोडीचा कुठेतरी वर्चस्व निर्माण होत आहे आताच्या घडीला. सलग मला वाटतं आत्ताच्या घडीला सहा ते सात गुलाल या सीझनला झाल्यात मोठी मोठी आणि त्याच्या आधीपासून पळतंय गाडी मागच्या सीझनला पण आताच्या सीझनला तरी अपराजित जोडी आहे. आणि सैराट आणि भुंगा आणि त्या साईडला असणार आहे विकासदादा खानावकर, विकासदादा विशालदादा खानावकर यांचा पक्ष आणि पक्षासोबत कोण निघतो आपण तो बघूया. चला इकडे या साईडला मित्रांनो बघू शकता आपले सर्वांचे लाडके गाडा मालक मिलिंद शेठ पाटील पहिल्या गुलालाचं मानकरी झालेले आहेत आणि दुसरी लढत पण सर्वांसाठी घेऊन आलेले आहेत. भुंगा आणि सैराट पळणार आहे, तिकडून विकासदादा खानावकर यांचा पक्ष पळणार आहे आणि पक्षासोबत कोण निघतो आपण तो थोडक्यात बघूया. आता सैराट दाखवलं तुम्हाला, भुंगा पण दाखवतो आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता मिलिंद शेठ पण आहेत. इकडे या साईडला मित्रांनो बघू शकता पुन्हा जोडी निघलेली आहे गुलाल घेण्यासाठी. आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा डॉन आणि भुंगा डॉन सोबत पळणार आहे संस्कृती आणि शेठ पाटील घेसर, घेसरकरांचा सैराट. बघा पुन्हा आता गाडी निघलेली आहे आणि या शर्यतीची लोक वाट बघत होती, ती शर्यत आज आपल्यासमोर येत आहे. सैराट भुंगा आता त्या साईडला कुठली गाडी निघते आपण ते पण बघूया. चला तसाच मित्रांनो इकडे या साईडला बघू शकतात आपले विशालदादा विकासदादा खानावकर यांचा न नातोलीकरांचा पक्ष नाशिक एक्सप्रेस पक्ष निघलाय. नावडेकरांच्या नावावर नाव होता तो नाव फिरलाय आणि तिकडे त्या साईडला आपण बघितलं भुंगा आणि सैराट, इकडे या साईडला पक्षा निघलाय. तर आता पक्षाला जोड कोण निघतोय आपण तो पण थोडक्यात बघूया. आणि एक मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. या लढती सर्व दिव सर्व लोक वाट बघत होती भरपूर दिवस, ती लढत आपल्यासाठी येत आहे. तर चारही बैलांना आपण गुलालसाठी शुभेच्छा देऊया. तर या साईडला तुम्ही बघू शकता आपल्या सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक विकासदादा खानावकर आहेत, इथे विशालदादा आहेत. एक मैत्रीपूर्ण लढत ज्या लढती सर्व लोक वाट बघत होती, तर आपण या दोन्ही गाडा मालकांना आणि त्या दोन्ही गाडा मालकांना चारही गाडा मालकांना गुलालसाठी शुभेच्छा देऊया. सर तर मित्रांनो समोरच बघू शकता आलेला आहे ज्या जोडीची आपण शर्यत बघण्यासाठी भरपूर दिवस वाट बघत होतो असा सैराट आणि भुंगा त्याच्या विरुद्ध घोटकरांचा सर्जा निघलाय. आपण बघूया थोडक्यात इथं आल्यानंतर आपण समोर तुम्ही बघू शकता आलाय बघा इकडे.
इकडं आलेला आहे मित्रांनो घोटकरांचा हिंद केसरी छोटा सर्जा आणि तिकडे त्या साईडला भुंगा आणि सैराट.